आपल्या विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत फुलारी यांना 15/5ला पत्र दिलं की या संबंधित विद्यार्थ्यांवर कारवाई करावी, परंतु कारवाई करत नाही हे लक्षात आल्यानंतर मी 20 तारखेला 20/5ला माननीय पोलीस आयुक्तांना भेटलो. माननीय पोलीस आयुक्तांनी पूर्ण ऐकून घेतलं. त्याच्यानंतर माननीय पोलीस आयुक्तांनी विद्यापीठाचे जे प्रभारी रजिस्ट्रार आहेत त्यांना पत्र दिलं. त्यांना पत्र देऊन सांगितलं की बाबा तुम्ही हा विषय तुमचा आहे, तुम्ही कारवाई करा. परंतु पोलीस आयुक्तांच्या पत्रालाही विद्यापीठाने भीक घातली नाही. मला पोलीस आयुक्तांचं पत्र आहे, विद्यापीठ कुठलीच कारवाई करत नाही. आज विद्यापीठाचं हे पत्र पाहिलं पण 21/5, तर आज 21/7 होऊन गेले, साधारण 2 महिने या पत्राला पोलीस आयुक्तांच्या झाले. मग मी माननीय राज्यपाल महामहिम यांना पत्र लिहिले की कुलगुरूंवर शिस्तभंगाची कारवाई करावी, कुलगुरू आणि चंद्रकांत दादा. मग त्याच्यानंतर 23/6ला या विद्यापीठाच्या प्रशासनाने वाराणसी विद्यापीठाला पत्र लिहिलं की बाबा शोएब सिद्दीकी हा विद्यार्थी आपल्याकडे शिकत होता का. 30 जुलैला त्या विद्यापीठाने या विद्यापीठाला सांगितलं का असा कुठलाही विद्यार्थी आमच्याकडे नव्हता, बरोबर आहे. मग त्या अनुषंगाने या विद्यापीठाने गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, परंतु असा कुठलाही गुन्हा या विद्यापीठाने दाखल केला नाही. उलट ज्यांनी बनावट पदव्या मिळवल्या त्याला असं प्रेमपत्र लिहून पाठवलं की बाबा तुझं आम्ही PhD नोंदणी जी आहे ती रद्द करतोय, नोंदणी रद्द करतोय. आता 8/7ला नोंदणी रद्द झाली, 8/7/25ला, परंतु विद्यापीठ कुठेच कोणतीच गोष्ट ऐकायला तयार नाही. म्हणून मी माननीय पोलीस आयुक्तांना आणि विद्यापीठाला विनंती केली की बाबा याच्यामध्ये गुन्हा दाखल व्हावा, जसे इतर 2 प्रकरणामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. माझ्याच तक्रारीच्या अनुषंगाने आसमा खान, मकसूद खान यांच्या विरोधात 23/6ला विद्यापीठाने पत्र दिलं, विद्यापीठ फिर्यादी झालं. 23/3/25ला पत्र विद्यापीठाने दिलं, 23/3/25ला हा FIR झाला पोलीस स्टेशननी. मग जर या प्रकरणात विद्यापीठ फिर्यादी होत असेल या दोघांच्या विरोधात, तर मग शोएब सिद्दीकीच्या प्रकरणात विद्यापीठ का फिर्यादी होत नाही? विद्यापीठाने सोयीस्कर भूमिका घेतली आणि विद्यापीठ म्हणताय आम्ही कुठलेही गुन्हा दाखल करणार नाही, आम्ही ह्या एक्झाम कंट्रोलर वाराणसी काशी विद्यापीठाला पाठवलंय. वास्तविक पाहता आपल्या विद्यापीठाची फसवणूक झालेली आहे, म्हणून ह्या विद्यापीठाने कारवाई करणं अपेक्षित आहे. जसं मकसूद खान आणि शोएब सिद्दीकी, मकसूद खान आणि आसमा खान यांच्यावर जसे गुन्हे दाखल केले त्या पद्धतीने शोएब सिद्दीकीवर गुन्हा दाखल करावा. माझं तर हे म्हणणं आहे की हा गुन्हा दाखल करायची जी प्रक्रिया आहे 2 महिने लांबलेली आहे, याच्यामध्ये आर्थिक व्यवहार झालेले आहेत, म्हणून विद्यापीठ प्रशासन कुठलीही कारवाई करायला तयार नाही किंवा शोएब सिद्दीकीच्या परिवाराने कुलगुरूंना व विद्यापीठातल्या इतर अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या असतील म्हणून हे विद्यापीठ कुठलीही कारवाई करायला तयार नाही. वास्तविक पाहता विद्यापीठ कायदा 2016 असा सांगतो, जर आपल्या विद्यापीठाची फसवणूक होत असेल तर त्याच्याविषयी कंप्लेंट करण्याचा अधिकार आपल्यालाच आहे. मग कुलगुरू, प्रकुलगुरू, प्रभारी कुलसचिव हे काय नाममात्र आहेत का? माझा हा दावा आहे की शोएब सिद्दीकीवर जर गुन्हा दाखल झाला तर 300 बोगस पदव्या, साधारण जवळपास 300 ते 250 पदव्या आणि गुणपत्रिका आपल्या इथे मिळतील आणि त्या गुणपत्रिका बाळगून अनेक लोकांनी इथे विविध अभ्यासक्रमाला शासकीय नोकरीत, निमशासकीय नोकरीत मिळवलेला आहे. आणि हा शोएब सिद्दीकी सगळ्यात मोहरा आहे, म्होरक्या आहे याचा, या बनावट पदवी आणि गुणपत्रिकेचा, त्याच्यामुळे याच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे.